Charlie, Charlie, are you here? मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो, तुमचा स्वागत असा मालवणी lifestyle या यूट्यूब चॅनलवर. तर आज रात्रीचे वाजलेले असत 12:05 झालेले असत, एक मिनिट हा, 12:05 झालेले असत. आणि आज आपण एवढ्या रात्री कशाक आलो असो, कारण काय आम्ही आज हॉरर व्हिडिओ करणार असो. चार्ली चार्ली येता काय आपण बघूचे असो, चार्ली चार्लीचो गेम खेळणार असो. आणि जे शहरातली लोका व्हिडिओ टाकतात तेका तुम्ही खूप सपोर्ट करता आणि चार्ली येता असे दाखवतात. आज आपण बघणारच असो आपल्या कोकणात चार्ली येता की नाही ती, आणि आज तिचं सोक्षमोक्ष काय तो लावूया. चला तर आपण, तुम्ही या चॅनलवर नवीन इला असाय तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करू विसरा नको. चला तर बघूया काय होता आता. मित्रांनो बघा, आम्ही सेटअप केलेलो असो आणि आता आपण विचारणार असो चार्ली असच की नाही तर. चला, Charlie, Charlie, are you here? Charlie, Charlie, are you here? Charlie, Charlie, are you here? मित्रांनो, हे बघा, चार्लीचा आपणच ह्या झालो. माका याच्या गोष्टींवर विश्वास नव्हतो, पण ह्यो येसवर कसो झालो. आणि इकडे खंय वारो पण नाही हा. मी इकडे एकटोच असय रात्री 12 वाजता आणि एवढ्या रात्रीचो आता वारो सुद्धा नाही हा. आणि आता आपण अजून प्रश्न विचारूया. या आधी चार्ली आता हे ठेवूया. आता आपण विचारणार असो का चार्ली की तू मालवणीमध्ये माझ्याशी बोलशील काय? Charlie, Charlie, can you talk in Malvani? Charlie, Charlie, yes इला. मित्रांनो, आता आपण एका मालवणीत प्रश्न विचारूया, माका जाम भीती वाटता. चला तर आपण आता पुढचो प्रश्न विचारूया. आता पुढचो प्रश्न विचारूया, तेका विचारूया की तू माझ्या जीवाक काय तू हानी पोचवतलेस, तू काय हानी पोचवतले काय विचारूया. चला तर, चार्ली, चार्ली, तू काय माझ्या जीवाक हानी पोचवतलस? चार्ली, चार्ली, तू काय माझ्या जीवाक हानी पोचवतलस? हलता बघा, येस. मित्रांनो, यास झालेले असं. माका जाम भीती वाटता आता एवढ्या रात्री तो मी एकटो असय आणि यास सगळं होता असा माका आता मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण चार्ली विचारणार असो की आपण गेम सोडू शकतो काय, कारण काय आता खूप रात्र झालेली असा आणि मी एकटोच असो इकडे, त्यामुळे आपण आता विचारूया. चार्ली, चार्ली, मी ह्यो गेम सोडू शकतोय? चार्ली, चार्ली, मी ह्यो गेम सोडू शकतोय? चार्ली, चार्ली, मी ह्यो गेम सोडू शकतोय? कायच रिस्पॉन्स येणार नाही, परत विचारूया. चार्ली, चार्ली, मी ह्यो गेम सोडू शकतोय?
जरा नो. मित्रांनो, आता मी एका काय प्रश्न विचारू? सगळा या गेममध्ये खूप वाईट प्रसंगी अडकलेलं असं. चार्ली सोडू नको म्हणून गेम सांगितलं आणि असं म्हणतात की गेम सोडूचो नसता, नाही म्हटल्यावर तिका विचारूनच सोडूचो असता. आता पुढचो प्रश्न मी विचारतले. तर मित्रांनो, आता आपण विचारणार असो, चार्ली खूप विनवणी करणार असो की आम्ही ह्यो गेम सोडू शकतो काय. आता चार्ली, मी ह्यो गेम सोडू शकतोय? चार्ली, मी ह्यो गेम सोडू शकतोय काय? उत्तर येणार नाही मित्रांनो. जराशी पेन्सिल हलता अशी वाटता. चार्ली प्लीज, ह्यो मी गेम सोडू शकतोय? चार्ली, ह्यो गेम. मित्रांनो, पूर्ण पेन्सिल याच वर जाऊन पडलेली असा. नशीब मित्रांनो, मी एकटो असा इकडे. तर मित्रांनो, ह्या जा तुम्ही व्हिडिओत बघितलाय, जी चार्ली इलेली होती, माका आधी यूट्यूबवर मी जे व्हिडिओ बघितलेले, माका वाटलं ह्या खोटा असताला. पण मित्रांनो, ह्या सगळा खोटाच होता. कारण ह्या जो आम्ही सेटअप केलेलो आणि आम्ही आधी ट्राय करून बघितलो, चार्ली काय येऊ नाही म्हणून आम्ही मग पाठून फू करी होती. माझी माणसं तुमका दाखवतोय. हे बघा, हे बघा, माझी माणसं होती.
हाय मालवणी लाईफस्टाईल सबस्क्रायबर, आम्ही इकडनं फुकत होतो पेन्सिल आणि ही एक माझी बहीण पण इथे बसलेली होती आणि सगळं आम्ही रचवलेलं होतं. त्याच्यामुळे तुम्हाला वाईट जर वाटलेलं असेल तर तुम्हाला सगळे सबस्क्रायबर्स, सगळे यूट्यूबर्स हेच दाखवतात, काय वेगळं दाखवत नाही. आम्ही फक्त ते प्रूफ करून दाखवलं तुम्हाला. गुड बाय.
आणि मित्रांनो, ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो असात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माका सपोर्ट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.